मित्रांनो, नविन वर्षाच्या पहिल्या दिवशी स्वामींना दाखवा हा नैवेद्य. संपूर्ण वर्ष भरभराटीचं, सुखाचं आणि स्वामी कृपेचे जाईल. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महत्त्वाचा दिवस हा सणासारखा असतो आणि आपण त्याला सणासारखाच साजरा करतो. म्हणून एक जानेवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार हा स्वामींचा वार आणि या दिवशी आहे प्रदोष व्रत, म्हणून हा खूप मोठा दिवस आहे. तर हा नविन वर्षाचा दिवस आपण चांगल्या पद्धतीने स्वामींच्या कृपा मिळवण्यासाठी साजरा करावा, त्यांची सेवा करावी. त्यांच्या मठात, केंद्रात किंवा तुमची ज्याही देवावर श्रद्धा आहे त्या देवांच्या मंदिरात जाऊन तुम्ही दर्शन घ्यावं. संपूर्ण वर्ष सुखाचं, समृद्धीचं, चांगल्या आरोग्याचं जाऊ द्या, आमचं रक्षण करा अशी सगळ्या देवांना प्रार्थना करायची. आणि त्यासोबत घरात एक स्वामींचा आवडीचा नैवेद्य बनवायचा आणि स्वामींना तो दाखवायचा. सकाळी केला तरी चालेल, संध्याकाळी केला तरी चालेल, पण नक्की करावा. हा नैवेद्य आहे गोडधोड. आता गोडमध्ये काय, तर स्वामींना आवडतं पुरणपोळी खीर. तुम्ही पुरणपोळी खीर करावी, त्यासोबत भाजी चपाती करता आली तर करावी, आमटी भात, कांदा भजी असं संपूर्ण ताट बनवून स्वामींना दाखवायचं. हे जमत नसेल तर फक्त पुरणपोळी आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. किंवा बेसनाचे लाडू स्वामींना अत्यंत प्रिय आहेत, तर बेसनाचे लाडू केले तरी चालेल. तर तुमच्या पद्धतीने, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही हा नैवेद्य बनवायचा आहे. स्वामींच्या मठात, केंद्रात घेऊन जाऊ शकत असाल तर घेऊन जावे. तुमच्या घरात स्वामींची मूर्ती, फोटो असेल तर घरात दाखवला तरी चालतो, पण नक्की करावा. स्वामींना नैवेद्य दाखवून आपण तो नैवेद्य ग्रहण करायचा. नक्की दाखवा. स्वामींना प्रसन्न करण्यासाठी, स्वामींची कृपा मिळवण्यासाठी आणि नविन वर्ष एका सणासारखं साजरा करण्यासाठी तुम्ही नक्की हा नैवेद्य करा, स्वामींना दाखवा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.